श्राविका संस्था संचलित पद्मश्री सुमतीबाई इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दोन दिवसीय वार्षिक शैक्षणिक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
श्राविका संस्था संचलित पद्मश्री सुमतीबाई इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दोन दिवसीय वार्षिक शैक्षणिक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याचं उद्घाटन वालचंद कला विज्ञान महाविद्यालयाचे परीक्षा नियंत्रक डॉक्टर विजय वडेर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे सचिव हर्षवर्धन शहा, मुख्य कार्यकारी अधिकारी देवई शहा, शाळेच्या मुख्याध्यापिका स्वाती कांबळे, वरिष्ठ मार्गदर्शक दीप्ती रोमन, पर्यवेक्षक जयेश शिरढोणे यांची उपस्थिती होती. प्रारंभी सहशिक्षक शुभम आसादे यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. सूत्रसंचालन सहशिक्षिका मीनाक्षी सग्गम यांनी केलं, तर सहशिक्षिका संगीता फुटाणे यांनी आभार प्रदर्शन केलं.
Name is types of networking. There are three types of network: LAN, MAN and WAN.
LAN, Local Area Network. In LAN, two or more computer and peripheral devices connected using a common area. Example are office, room, building or campus.
Plus A is used for select all. Control plus B is used for bold. Control plus I is used for italics. Control plus U is used for underline. Control plus C is used for copy. Control plus V is used.
मैं आपके सामने एक कविता प्रस्तुत करने जा रहा हूँ। जन जन की भाषा है हिंदी, भारत की आशा है हिंदी, जिसने पूरे देश को जोड़े रखा है वो मथा है हिंदी, एकता की अनुपम परंपरा है हिंदी। इसके बिना।